नमस्कार. आज डॉक्टर मानसी आणि डॉक्टर विनिता कुलकर्णी आम्ही दोघी मिळून तुमच्या समोर एक आगळा वेगळा प्रोग्राम सादर करणार आहोत, ज्याचं नाव आहे सरीवर सरी.
नमस्कार.
आता नावावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण पावसाबद्दल बोलतोय आणि पाऊस सुरू झाला की आपल्याला वेध लागतात आषाढाचे आणि आषाढमधलं म्हटलं की आपल्याला वेध लागतात आपल्या वारीचे आणि वारी संपत येता येता आपले लक्ष लागते ते श्रावणात चालू होणाऱ्या आपल्या पारंपरिक हिंदू वेगवेगळ्या सणांचे. श्रावण हा आपल्या हिंदू कॅलेंडरमधला पाचवा महिना आहे बरं का मानसी?
पाचवा महिना श्रावण.
करेक्ट. म्हणजे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ आणि त्यानंतर येतो तो आपला हा श्रावण. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो आणि म्हणूनच आपण त्याला श्रावण असं संबोधतो. अतिशय शुभ महिना मानला गेला आणि प्रत्येक भारतीयांच्या मनात ह्याच्यासाठी एक वेगळा कप्पा कायम राखीव असतो. श्रावण हा नैऋत्य मान्सून घेऊन येणारा आगमनाचा दिवस. साधारण जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये हा महिना येतो आणि या काळात हवामान अतिशय ढगाळ असतं आणि ओले असतं आणि पाऊस हा वारंवार जमिनीवर आशीर्वाद द्यायला येतच असतो. संपूर्ण निसर्ग ताजा आणि जिवंत असतो. आपल्या बालकवींनी याचं आपल्याला किती सुंदर वर्णन शाळेत असताना शिकवलंच आहे नाही का? श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आणि त्याबरोबर मानसी, मला वाटतं तुझ्याकडे पण एक ह्याच्यासाठी श्रावणातलं एक छानसं गाणं आहे, सादर कर पाहू.
नक्की. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. भिजल्या मातीत श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. मावशी, आता तू म्हणालीस जसं की श्रावणामधलं हवामान ढगाळ असतं, आणि तुला माहितीये का, म्हणूनच आपण चातुर्मासाचं पालन करतो.
बरोबर. करेक्ट.
आज आपण म्हणतो की 4 महिने हे व्हेजच का खायचं, नॉनव्हेज का टाळायचं, तर ह्यावेळी आपली पचनशक्ती मंदावलेली असते आणि म्हणून मुद्दाम आपण या काळामध्ये शाकाहार घेतो. किंवा प्राण्यांमध्ये बघितलंस तर त्यांचा आत्ता मेटिंगचा काळ असतो, काळ असल्यामुळे त्यांनाही एक रेस्ट मिळावी म्हणून मुद्दाम चातुर्मासामध्ये आपण हे सगळं पाळत असतो की आपलं आरोग्य उत्तम असेल तर आपले विचारही उत्तम राहतात.
बरोबर आहे, प्रजननाचा अगदी बरोबर आहे मानसी. आणि तसंच जास्त करून ह्या श्रावण महिना जो आहे हा आपला शंकर, आपले शंकर भगवान यांच्यासाठी हा महिना गाजलेला आहे किंवा रादर शिवभक्त हा श्रावणामध्ये अतिशय प्रेमाने साजरा करतात. आणि म्हणून तू म्हणतेस तसं ते मांसाहार करत नाहीत, तुझं लसूण कांदा हे सगळे पदार्थ वर्ज्य करतात, उपास करतात आणि आपापल्या परीने शिवाची जशी जमेल तशी ते पूजा करतात. आता तुम्हाला जाता जाता ह्याची एक छोटीशी गोष्ट सांगते, कदाचित तुम्ही ती ऐकली असेलही. पुराणात उल्लेख केलेला समुद्र मंथनाचा प्रसंग तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, पण ज्याला माहिती नसेल त्यांच्यासाठी पटकन एकदा सांगते.
बरोबर आहे.
देव आणि असुर समुद्रातून अमृत बाहेर काढण्यासाठी एकत्र आले आणि त्यांनी समुद्र घुसळायला सुरुवात केली आणि हा प्रसंग श्रावण महिन्यात घडला. अमृत बाहेर येण्याच्या आधी त्यातून बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या आणि त्या आपापसात देव आणि दानव, देव आणि असुरांनी त्या आपापसात वाटून घेतल्या. आणि त्याच वेळेला समुद्रातून अतिशय घातक असं विष बाहेर पडलं, हलाहल.
हलाहल
पण ते मात्र कोणालाच नको होतं. विष बघून सगळेजण दूर भागत पळत होते आणि त्या वेळेला त्याचा परिणाम अख्ख्या जगावर दिसायला लागला. आणि तेव्हा आपले आदी आणि अनंत देवांचा स्वामी महादेव देव तिथे आले आणि त्यांनी ते सगळे विष पिऊन टाकले, प्राशन केलं आणि ते त्यांनी आपल्या घशात साठवलं,
देवों के देव महादेव प्राशन केलं आणि त्यावेळी कंठस्थानी, म्हणून त्यांना निळकंठ म्हटलं जातं.
म्हणून त्याच्यामुळे त्यांचा गळा निळा पडला आणि म्हणूनच आपण त्यांना नीळकंठ महादेव असंही ओळखलं जातं.
मावशी, आणि म्हणून कसं आहे बघ की जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काही संकटाचा काळ असतो, आपल्याला कोणती वाट सापडत नसते, तेव्हा जर आपण हर हर महादेव असं नामस्मरण केलं तर आपोआप ती वाट मिळते.
महादेव मिळत जाते, बरोबर आहे. आणि म्हणूनच ह्या विषामुळे जी शिवाच्या घशामध्ये जी जळजळ निर्माण झालेली होती त्याचा परिणाम कमी करण्यासाठी सगळेजण शिवाला दूध म्हणा, पाणी, लोणी, तुमचं पांढरे तीळ असे वेगवेगळे पदार्थ देऊ लागले.
शिवामूठ वाहिली जाते.
शिवामूठ व्हायला सुरुवात झाली आणि म्हणूनच हा महिना शिवाचा महिना म्हणून प्रसिद्ध आहे. ऐकूया तुझ्याकडनं त्याची स्तुती.
शिवस्तुती ही इतकी सुंदर आहे. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभू मज कोण तारी.
शंभो मज कोण तारी.
कसं आहे की मावशी, बऱ्याच वेळेला काही पेशंट्स असतात ना, त्यांना मनाचे त्रास असतात, म्हणजे मनामधले कधी कधी विचारही कमी होत नाहीत. तेव्हा जर त्यांनी दर सोमवारी ही शिवस्तुती ऐकली तर खूप छान फायदा त्यांना होतो. आणि तू म्हणशील तर आपण जे जे काही सण करतो, आता दर श्रावणी सोमवारी आपण शंकराला दुधाचा अभिषेक करतो, पण त्या आपण गोष्ट कहाणी चातुर्मासाच्या पुस्तकात वाचतोच की तुम्ही आधी घरच्यांना द्या, म्हणजे माणसामध्ये देव बघायला शिका आणि मग उरलेला अभिषेक थोड्याशा दुधाचा तुम्ही शिवशंकरांवर करा, तर ते तुमच्यावर प्रसन्न नक्की होतील.
नक्की होणारच. अगदी बरोबर आहे. आणि ह्या श्रावणी सोमवार तर हे सगळे प्रसिद्ध आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याकडे श्रावणातला दुसरा सण जो येतो तो आहे श्रीकृष्णाने कालिया मर्दन करून गोकुळातील लोकांना त्याच्यापासून सोडवून आपण नागपंचमी हा सण सगळेजण आपण साजरा करतो. आणि त्यातले कितीतरी चल ग सई वारुळाला जाऊया अशी कितीतरी गाणी आपल्याकडे आहेत आणि जी सगळ्यांना पूर्वापारी सगळ्यांना ती गाणी माहिती आहे.
म्हणजे नागपंचमीचं कसं आहे की नागदेवता ही शेतकऱ्यांचा मित्र असते आणि जर शेतकरी शेतात काम करतोय, चुकून जर त्याचा काही दंश झाला तर कुठेही त्यांना कुठली हानी व्हायला नको म्हणून आपण त्यांना ही प्रार्थना करत असतो की ज्यामुळे विषभय नाश होतो आणि म्हणून नागपंचमीला आपण नागदेवतेची
आराधना करतो. अगदी बरोबर आहे. आणि नागपंचमी नंतर येणारा महत्त्वाचा सण हा आहे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. आता वैदिक काळापासून आपल्या भारतामध्ये नातेसंबंधांना खूप पवित्र मानलेलं आहे आणि त्यातील हा सर्वात पवित्र नातं हे बहीण भावंडांचं नातं असतं.
अगदी बरोबर.
आणि या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि रक्षाबंधन याचा अर्थ संरक्षणाचा बंधन असा हा एक अर्थ आहे. आता रक्षाबंधनाचा सण सुद्धा आपल्या हिंदू प्राचीन ग्रंथांच्या अनेक वृत्तांमध्ये आढळतो आणि याच्यासाठी खूप गोष्टी प्रचलित आहेत, पण मला आवडणारी सर्वात गोष्ट ही श्रीकृष्ण आणि द्रौपदीची आहे.
वा, किती सुंदर गोष्ट आहे ही की भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदीचं नातं किती छान आहे. म्हणजे याची आख्यायिका अशी आहे की नारद मुनी असतात ते भगवान श्रीकृष्णाला विचारतात की अरे खरी तर सुभद्रा तुझी सख्खी बहीण आहे, मग तुला जास्त द्रौपदी का आवडते? मग त्यावेळी नारद मुनींना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जा त्या दोघींची परीक्षा घे आणि बघ, मग तुला कळेल मला द्रौपदी जास्त का आवडते. नारद मुनी जातात द्रौपदी आणि सुभद्राकडे. पहिले सुभद्राकडे जातात आणि तिला सांगतात, अगं अगं कृष्णाचं बोट कापलंय, रक्त येत आहे, जरा चिंधी देतेस का? तर भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदी बोलली हरीची मी कोण, तरी मला त्याने मानली बहीण, काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
वाह मानसी, एकदमच खूपच छान.
सुभद्रेकडे गेल्यावर काय होतं, जेव्हा सुभद्रेला नारद मुनी विचारतात की तू चिंधी देतेस का, तर ती सुभद्रा सांगते की मी एवढे महागाईचे शालू वगैरे फाडून मी का देऊ, मी नाही देणार. पण द्रौपदीकडे गेल्यावर द्रौपदी काय म्हणते की माझ्या काळजाची चिंधी करून सुद्धा मी त्यांना देईन, एवढं त्यांनी माझ्यासाठी केलेलं आहे. म्हणजे सुभद्रा बोलली शालूनी पैठणी फाडून का देऊ चिंधी तुम्हासी मी, पाठची बहीण झाली वैरीण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानली बहीण, काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण.
बरोबर आहे. आणि त्या दिवसापासूनच भावाने तिच्या बहिणीला संरक्षणाचे वचन म्हणून ही राखी बांधायची प्रथा सुरू झालेली आहे बरं का मानसी. तर हा राखी पौर्णिमा हा काही फक्त शब्द आणि देवाणघेवाण एवढाच नाही आहे, तर प्रेमाच्या भावनेच्या, संरक्षणाच्या वचनाच्या आणि पवित्रतेच्या बंधनाचा उत्सव आहे.
अगदी खूपच सुंदर वर्णन आहे की रक्षाबंधन म्हणजे एकमेकांविषयी असणारी भावना, कृतज्ञता, प्रेम, की आपल्या माणसासाठी आपण आहोत.
बरोबर आहे.
हे सांगणं.
मग ते बहीण बहीण असून दे, बहिणीनी बहिणीला बांधलेला धागा असून दे, नाहीतर भावाने बहिणीला असून दे किंवा बहिणीनी भावाला बांधलेला असून दे, त्याच्यामध्ये संरक्षण हे जास्त महत्वाचं.
एक गाणं खूप फेमस होतं, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है.
करेक्ट. आणि आपलं ते हे पण नाही ना दुसरं गाणं, अगं सोनियाच्या ताटी,
कोणतं? सोनियाच्या ताटी
उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. अगं पण राखी पौर्णिमा आणि त्याच्याच बरोबर येते ती नारळी पौर्णिमा सुद्धा. आणि जेव्हा दोन पौर्णिमा अशा म्हणजे दोन दिवसांमध्ये जातात, तर पहिल्या दिवशी जी पौर्णिमा लागते त्याला नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं.
म्हणजे आज आहे ती नारळी पौर्णिमा.
हा, आणि उद्या येणार आहे ती राखी पौर्णिमा. तर आता ह्या नारळी पौर्णिमेचं काय महत्व आहे मला सांग.
आता बघ, जेव्हा समुद्र खूप खवळलेला
आधी नारळी पौर्णिमा म्हटल्यावर डोळ्यासमोर तुला काय येतं?
नारळ.
नारळ. आता हा नारळ कोणाला अर्पण करतात?
समुद्राला.
समुद्र. आता का अर्पण करतात?
म्हणजे मी तरी असं ऐकलंय की समुद्र खवळलेला
बरोबर आहे, पण त्याच्या आधी असं आहे की 4 महिने आधी त्यांचं मासेमारी बंद झालेली असते, कारण समुद्र पावसाळ्यामध्ये खवळलेला असतो.
बरोबर.
त्यामुळे त्या खवळलेल्या समुद्राला वरुण राजा त्याला आपण शांत करण्यासाठी आपण त्याला नारळ अर्पण करतो, त्याची पूजा करतो आणि त्याला सांगतो की बाबा आमचं उत्पन्न म्हणजे त्यांचं जगणं हे त्या समुद्रावर अवलंबून असतं. नुसतं त्यांचं जीवनच नाही तर त्यांच्या जहाज असतात, त्याच्यावरची सामुग्री असते, ह्या सगळ्याचं रक्षण कोण करतं तर तो समुद्र राजा करतो.
मावशी, आपल्या सणांमध्ये किती कृतज्ञता आहे ना, की ऑलवेज आपण काय शिकवतोय की रिस्पेक्ट.
करेक्ट.
प्रत्येक माणसाला एक आपण रिस्पेक्ट द्यायला शिकवलेलं आहे. आणि नारळाचं जसं तू म्हणालीस त्याला श्रीफळ म्हणतो, कारण त्याचा प्रत्येक पार्टच महत्वाचा
मी आता येणारच होते त्याच्याकडे की नारळ असं एक झाड आहे की ज्याचा प्रत्येक अगदीच म्हणजे काय म्हणतो साल, त्याचं खोड, आतलं पाणी, सगळ्यातला सगळा उपयोग होतो.
खोड, त्याचा नारळाच्या वरती जे काही आपण त्याच्या जे
साली म्हणतो, केस म्हणतो त्याचे,
ते काढून सुद्धा नारिकेल मशी केली जाते आणि नारिकेल मशी जखमांवर खूप छान काम करते.
हो ना, बघ, आहे म्हणजे आयुर्वेदामध्ये सुद्धा त्याचं
नारळाचं दूध केसांसाठी चांगलं आहे किंवा त्वचेसाठी चांगलं आहे. मग पुरणपोळी आपण खातो तेव्हा बरोबर आपण नारळाचं दूध घेतो का की तुम्हाला ॲसिडिटी व्हायला नको, आणि म्हणून पुरणपोळी केली तर बरोबर आपण त्याच्यावर नारळाचं दूध घेत असतो. तसंच नारळाची वडी आत्ता का खातो तर नारळ हे आपल्या शरीरामधलं पचन म्हणजे सुधारण्यासाठी मदत करतात, अग्नी प्रज्वलित करतात. सो
म्हणूनच नारळी पौर्णिमेला नारळी भात खायलाच पाहिजे बरं का सगळ्यांनी,
गूळ घालून, साखर घालून किंवा नारळाची वडी, काहीतरी गोड आपण नारळाचा करत असतो.
आणि म्हणूनच नारळ आपल्याकडे एवढा शुभ मानला गेलेला आहे की आपण प्रत्येक आपल्या नवीन कार्याला आपण नारळ वाढवण्याची आपल्याकडे ती प्रथा आहे, नाही का? तर तुला त्याचं काय एखादं छानसं गाणं होळी बांधवां, आपल्या कोळी बांधवांसाठी?
नाविका रे वारा वाहे रे दौलान हाक जरा आज नाव रे, नाविका रे वारा वाहे रे.
क्या बात आहे. तर असं हे सगळं नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा करत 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 आता तुला असं वाटेल की झालं, संपला श्रावण. नाही, आता तर आपला खरा मोठा आनंदाचा आणि आपल्या सगळ्यांचा अगदी जवळचा सण येतोय. पुढचा सण येणार तो कुठला तू ओळखला असशीलच, करेक्ट.
गोकुळाष्टमी.
म्हणजे कृष्ण जन्म आणि त्याच्यानंतर होणारा दहीहंडीचा उत्सव.
बरोबर.
मानसी, तुला माहितीये का कृष्ण जन्म आणि दहीहंडी? मी तुला वेगळं सांगायची काहीच गरज नाही, तूच सांग.
देवकी आणि वसुदेव यांना कंसानी म्हणजे आकाशवाणी जेव्हा होते की तुझा आठवा पुत्र देवकीचा आठवा पुत्र हा तुझा वध करणारे कंसा, हे म्हटल्यावर देवकी आणि वसुदेव यांना जेलमध्ये कंस ठेवतो. म्हणजे पहिल्या सगळ्या 7 मुलांचा वध तो करतो आणि हे जे आठवं बाळ होतं तेव्हा सैनिक झोपून जातात, कोणालाही कळत नाहीये की तिथे श्रीकृष्णाचा जन्म होतोय आणि एवढा पूर, एवढा पाऊस असतो, पण काय आश्चर्य.
एकच मिनिट तुला थांबवते इथे. कृष्णाचा हा म्हणजे विष्णूचा हा आठवा अवतार आहे नाही का? आणि विष्णूने सगळ्या देवांना सांगितलेलं होतं, जेव्हा कधी पृथ्वीवर दुष्टांचं साम्राज्य वाढेल त्या त्या वेळेला मी एका नवीन
अवतार घेईन. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन आणि अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जेव्हा जेव्हा माझे भक्त माझं मनापासून चिंतन करतात तेव्हा त्यांची जबाबदारी मी घेतो, त्यांचा भार मी वाहतो. म्हणजे कृष्ण नीती आपल्याला इथनंच बघते की त्याचा जन्म झाला कारागृहात.
करेक्ट. हा, आणि पुढची गोष्ट तुझी मध्येच
की जेव्हा तो पुढे येत असतो तेव्हा त्या बालकाचा पाय जेव्हा त्या नदीला लागतो तेव्हा ते बरोबर तिचा तो उग्ररूप तिचं शांत होतं नंद राजापर्यंत, यशोदा मैयापर्यंत कृष्णाला घेऊन जातो.
यमुनेच्या, या. आणि वाट आपोआप निघाली.
की कृष्ण किती नशीबवान ना की दोन आई त्याच्यावर प्रेम करणारे आहेत, गोपी प्रेम करणारे आहेत. म्हणजे आयुष्यामध्ये अनेक संकट आली तरी खचून कसं नाही जायचं हे आपल्याला कृष्ण नीती शिकवत असते.
बरोबर आहे.
की कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलं की तू तुझं कर्तव्य कर, मी तुझ्या बरोबर आहे. आणि गोपिकांचा तर तो लाडका होता.
होताच होता.
तर एक कृष्णाचं खास गाणं, आ सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली, सांज ये गोकुळी सावळी सावळी, धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, परत तिच्या सवे पाखरांचे थवे, परत तिच्या सवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे राऊळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी.
क्या बात है मानसी.
सगळ्यांचा लाडका हा असा कृष्ण की तो त्याच्या भक्तासाठी धावून येतोच.
एकदम अति खूपच लाडका येणारच. आणि म्हणूनच कृष्ण जन्माच्या दिवशी रात्री 12 वाजता त्याला कृष्णाला छान अंघोळ घालतात, नवीन कपडे घालतात आणि त्याला पाळण्यात ठेवून त्याचा आनंदोत्सव साजरा केला जातो. तुझा
वसुदेव देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु.
वसुदम
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. तुमच्या आयुष्यामधले कोणतेही क्लेश दूर करण्याचं सामर्थ्य
सामर्थ्य ह्या श्लोकात आहे. नक्कीच सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पहाटे दहीहंडी, तेव्हा तर काय गोपाळकाला केला जातो आणि मानवी साखळी करून वरती बांधलेली Team work.
दहीहंडी. मजाच टीम वर्क. म्हणजे कोणतंही काम करताना यशस्वी कसं व्हायचं तर एकमेकांच्या साथीने. आणि हेच आपल्याला दहीहंडी खरं म्हटलं तर शिकवते. जर तुम्हाला काहीतरी गोल अचीव करायचा आहे तर हा मनोरा तुम्हाला रचायला लागणार.
तुम्हाला एकमेकांच्या मदतीनेच तुम्ही बनवलंच. पण तुला ह्याच्या पाठची पण एक गोष्ट माहितीये का की त्या काळामध्ये कृष्ण दहीहंडी म्हणजे का निर्माण झालं?
हा, त्याला लोणी खायचं असायचं.
नाही, ते लोणी खायचं होतं हा एक भाग वेगळा होता. आता तो काळ असा होता की आता आपण जसे टॅक्सेस वगैरे देतो तसं गोकुळामध्ये सुद्धा त्यांना जाऊन मथुरेला ते सगळं द्यायला लागायचं टॅक्स. तर घरामध्ये गायी असल्या तरी जे लोणी असायचं, ताक असायचं, ते त्यांना नेऊन द्यायला लागायचं तिकडे.
खायला मिळायचं
आणि घरातली मुलांना काहीच मिळायचं नाही. त्यामुळे कृष्ण म्हणाला हे चालणार नाही. पण आणि ह्या मुलांच्यापासून वाचण्यासाठी सगळ्या गोपी ते टांगून ठेवायच्या वरती, मग ही लहान लहान मुलं तिथपर्यंत पोहोचणार कशी? आणि म्हणून ती ही आपल्याकडे सुरुवात झालेली प्रथा आहे की मानवी साखळी करून तुम्ही तिथे पोहोचा, की मुलांचा हक्क हा पहिला आहे, त्यांना ते लोणी मिळालं पाहिजे आणि मग उरलेलं लोणी तुम्ही नेऊन बाजारामध्ये द्या.
किती सुंदर कल्पना. अगदी बरोबर.
आणि त्याच्यासाठी हे झालंय. त्याच्यामुळे हल्लीचं जे काय थोडंसं स्वरूप झालेलं आहे त्याला एक त्यांनी ते ॲडव्हेंचर स्पोर्ट सारखं केलंय. त्याच्याऐवजी त्यांनी छोट्या प्रमाणात जरी साखळी बांधली तरी आपण गोपाळकाला अतिशय उत्तम पद्धतीने साजरा करू शकतो. आणि आपलं गाणं तर आहेच, गोविंदा
रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा,
गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा.
किती मजा असायची ना गोकुळामध्ये की कृष्ण सगळ्यांना रंग लावतोय, त्यांच्याबरोबर म्हणजे रंगपंचमी खेळणं, होळी खेळणं, म्हणजे सगळ्यामध्ये तो त्यांच्याबरोबर समरस झालेला होता.
सगळ्याच गोष्टी समरस होऊन त्यांना त्याने मार्ग दाखवला प्रत्येक त्यांच्या संकटातून, अडीअडचणीतून. आणि खेळत खेळत, म्हणजे आपण हल्ली जे प्ले वे मेथडनी मुलांना शिकवा हे जे काय आपण म्हणतो ते आपल्याला तेव्हापासून त्याने सांगून दिलेलं आहे की मार्ग कसे हसत खेळत काढा, तोंडावर हास्य ठेवून.
ते तेव्हापासून आहे. बरोबर.
आणि आता आलोय आपण श्रावणातल्या शेवटच्या दिवसाकडे आणि जाता जाता हा शेवटचा दिवस सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे बरं का. तो आहे पिठोरी अमावस्या. आता पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठोरी देवीची आपण सगळे पूजा करतो. म्हणजे काय, ती घरातल्या लहान मुलांचं, सगळ्या लोकांचं त्यांना दीर्घायुष्य लाभावं, चांगले त्यांचं आयुष्य सुदृढ व्हावं, ह्याच्यासाठी आपण तिची पूजा करतो.
मावशी बघा, पिठोरी अमावास्या म्हणजे हा एक प्रकारचा मातृदिनच आहे.
हा, मातृदिनच म्हणतात त्याला, एक प्रकारचा नाही, हा मातृदिनच आहे.
आणि आपण घरी त्याकरता जिवतीचा कागद लावत असतो की बुध बृहस्पतींची पूजा असू दे, नागपंचमी असू दे, ही सगळी चित्र त्याच्यावर असतात.
हो
आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे जिवती देवी, की आपल्या बालकांचं रक्षण करण्यासाठी आपण दर शुक्रवारी घरी आलेल्या सवाष्णीला चणे दूध देतो, आपल्या मुलांना ओवाळतो की त्यांना दीर्घायुष्य मिळावं.
हो, ती तर आपण जीवती श्रावणामध्ये दर शुक्रवारी केलीच जाते. हो, करेक्ट.
आणि हे सगळे आपले भारतीय संस्कार आहेत की ह्या पुढच्या पिढीला हे कळलं पाहिजे की हा आपला मुख्य हेतू आहे, की म्हणजे कोणती अंधश्रद्धा इथे नाहीये, तर हे चांगल्या रिच्युअल्स आहेत.
संस्कार आहेत, कळावेत, बरोबर आहे. आणि आपण इथे कृतज्ञता व्यक्त करतोय. आणि तसंच ह्या दिवशी म्हणजे ह्याला आपण पोळा असं, बैल पोळा असं पण म्हणतो.
बैलपोळा,
आता इथे पोळा म्हणजे हा शेतकरी बैलाकडनं तो श्रमाचं महत्व आहे आणि
श्रमाचं महत्व, की म्हणजे आज अन्नधान्य, चांगली नांगरणी करणं, ह्या सगळ्यासाठी बैल जो शेतकऱ्याला मदत करतो, सो एक कृतज्ञता म्हणून त्या दिवशी बैल पोळा हा सण साजरा केला जातो.
त्याला किती बैलच राहतात त्याच्यासाठी राहतात, बैल साजरा केला जातो.
मग पिठोरी अमावस्येला नक्की काय करतात?
म्हणजे एक देवीची पूजा करतात, तो प्रसाद सगळ्यांना वाटतात. मातृदिन आपल्या घरात म्हणजे आता आई समान असलेल्या सगळ्या व्यक्तींच्या पाया, आमच्या शाळेमध्ये आमच्या हेडमास्टर होत्या, तर त्या सगळ्या हॉलच्या समोर म्हणजे आमचे जे दादासाहेब रेगे होते, तर आमच्या टीचरच्या समोर त्या म्हणायच्या की आज मातृदिन आहे, तर सगळ्यांनी आपापल्या घरी जायचं शाळेतनं घरी गेल्यावर आणि आईच्या पाया पडायचं आणि आम्हाला खाऊ दिला जायचा.
हम्म हम्म
आणि ते एवढं बोलून थांबायचे नाही, तर स्टेजवर ते त्या आमच्या टीचरच्या सगळ्या त्या त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या ज्या होत्या मातृ, त्यांना त्यांनी नमस्कार केला.
प्राध्यापकांना त्यांना नमस्कार करून,
आणि त्याच्यानंतर आम्ही घरी यायचो आणि आईच्या सगळ्यांना आया पहिल्यांदा त्यांना कळत नव्हतं हे असं का घरी येऊन नमस्कार करतायत.
पिठोरी आहे, मातृदिन आहे,
तर ही पिठोरी आहे आणि मातृदिन आहे, तर तुम्ही आईला वंदन करा, आईचे आशीर्वाद घ्या.
कारण
हा संदेश जो त्या आम्हाला शाळेमध्ये आमच्या गुरुवर्यांनी दिलेला होता तो आमच्या मनामध्ये इतका खोलवर रुजलाय की तो आम्हाला वाटतं की आम्ही आमच्या पुढच्या मुलांना पण, पुढच्या पिढीला पण हे सांगणं जरुरीचं आहे.
आई एक निरपेक्षपणे आपल्या बालकासाठी सगळ्या गोष्टी करत असते.
खरंच आहे,
9 महिने पोटात ठेवते.
खरंय,
आपण म्हणतो ना की आपला पहिला गुरु आपली आई असते, म्हणूनच म्हणतात ना आई सारखे दैवत साऱ्या जगावर नाही, म्हणून श्रीकाराच्या पहिले शिकणे अ आ ई, मुलानो शिकणे अ आ ई.
बरोबर आहे,
असा हा श्रावण की सगळ्यांच्या मनामध्ये पावसाच्या या सरी निर्माण करून जातो नवं चैतन्य.
करेक्ट.
म्हणजे नवीन प्रेरणा. आपण काय म्हणतो, माणसाने माणसाशी माणसासम वागावे. म्हणजे आपली कृती ही अशी असावी की इतरांना आनंद देणारी या श्रावणासारखी असावी. श्रावणा म्हणजे इतका हा श्रावण आनंददायी आहे.
असंच. आणि मंगळागौर आपण करतोच, ते पण सगळं नवचैतन्य वगैरे सगळं असतंच. आणि असा हा सगळ्यांनी श्रावण आनंदाने साजरा करूया आणि वाट बघूया येणाऱ्या पुढच्या सणांची.
नमस्कार.
नमस्कार.